फलटण शहराला लागून असणाऱ्या कोळकी ग्रामपंचायत हद्दीत बुवासाहेब मंदिरानजीक अर्जुन शेंडे आणि त्यांचे बंधू यांचे कार केअर सेंटर असून सोळा ऑक्टोबर रोजी रात्री एकच्या दरम्यान या कार केअर सेंटरच्या इमारतीमध्ये अचानक आग लागली. आगीचे कारण अद्यापही समजू शकले नाही, पण या आगीमध्ये कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले असून कार केअर सेंटरमध्ये आलेल्या दुरुस्तीसाठी सर्व कार जळून खाक झालेल्या आहेत. तसेच स्पेअर पार्ट सेंटरचे असणारे दुकान, त्यातील संपूर्ण साहित्य देखील जळून खाक झालेले आहे. रात्री फलटण नगरपालिकेच्या अग्निशामक विभागाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करून तसेच इतर सर्व ठिकाणाहून पाण्याचे टँकर्स बोलावून स्थानिक रहिवाशांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. या लागलेल्या आगीमुळे शेंडे कुटुंबियांवर अतिशय भयानक बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोळकी ग्रामपंचायत तसेच महसूल विभागाकडून त्वरित पंचनामा केलेला असून परंतु या धक्क्यातून अजूनही शेंडे कुटुंब सावरले नसून आगीचे भीषण स्वरूप पाहता त्यांच्या शेजारी असणाऱ्या निवासस्थानालाही प्रचंड मोठी हानी झालेली आहे. या आगीमध्ये झालेल्या आर्थिक नुकसानाची प्रशासनाने दखल घेऊन शेंडे बंधू यांना मदत मिळावी अशी मागणी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच मार्केट कमिटीचे सदस्य, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेली आहे.
आग सरासरी एकच्या दरम्यान हे झालेलं आहे, आग लागलेली आहे. आम्ही रात्री विझवायचा प्रयत्न केला पण ती काही विझली नाही. हा हा बाजी नाळेने सांगितले आम्हाला असे लागले एवढं. आमचे मित्र गौरव मधनी त्यांनी पण आम्हाला इथं आणलं, ते आटोक्याच्या बाहेर गेली आग. माझं नाव धर्मराज बाळासाहेब शेंडे. आमचे गॅरेजचं नाव आहे ऑटो कार केअर पॉईंट. सरासरी आम्ही चौदा वर्ष झालं दुकान टाकलेलं आहे. सरासरी माझं नुकसान झालेलं आहे कम से कम चार ते पाच कोटीचं नुकसान झालेलं आहे शॉपचं माझ्या. कमसे कम आठ आठ गाड्या झालेल्या आहेत. ऑडी एक आहे, इर्टिगा एक आहे, I twenty एक आहे, स्कॉर्पिओ एक आहे, इंडिका एक आहे, स्विफ्ट एक आहे, मॅक्सॉन एक आहे, परत सिक्स फोर एक आहे.
सदर शेंडे बंधू हे गेले चौदा पंधरा वर्ष झालं कष्टाने दोन्ही बंधूंनी उभं केलेलं हे जे काय साम्राज्य आहे ते काल रात्री एकच्या दरम्यान आग लागल्यामुळे अ, सगळं खाक होऊन बसलेलं आहे आणि त्यांच्या कष्टाची कुठेतरी किंमत होऊन त्यांना योग्य ते मोबदला किंवा त्याच्या संदर्भात असणारा इन्शुरन्स आणि ग्रामपंचायत कोळकी आम्ही शंभर टक्के त्यांच्या पाठीशी आहोत. आणि आता सध्या तलाठी यांना, ग्रामसेवकांना येऊन पंचनामे तर केलेलेच आहेत आणि दोन्ही बंधूंनी उभं केलेलं हे साम्राज्य खूप कष्टातून केलेलं आहे. त्याच्यामुळं जे काय घडलंय ते दुर्दैवी घडलेलं आहे आणि आम्ही त्यांच्या दुःखात सामील आहोत आणि लवकरात लवकर यातून बाहेर घेऊन नवीन व्यवसाय परत उभारीने व्यवसाय सुरुवात करण्यासाठी आम्ही त्यांना सहकार्य करू. या संदर्भात जे काही नुकसान झालंय त्याच्या शासनादरबारी या विषयात अ, लवकरात लवकर योग्य ती मदत मिळावी. तसेच शेजारच्याही काही दोन दुकानांची नुकसान झाली आहे त्याच्या संदर्भात पण शासनाने योग्य ती कारवाई करून अ, कष्ट करू शेतकऱ्याची पोरं आहेत त्यांना मदत मिळावी हीच अपेक्षा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.